नमस्कार मित्रांनो, मी अमोल जाधव. मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जो मंत्रिमंडळातील पाच फेब्रुवारी रोजी जो निर्णय घेण्यात आलेला आहे तो मंत्रिमंडळ निर्णय काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑन करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओज आणि अपडेट भेटत राहतील. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, काय आहे मंत्रिमंडळ निर्णय बघूया आपण. पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी ज्येष्ठ नागरिकांसाठी शासन संवेदनशील मुख्यमंत्री वयोश्री योजनेतून लाभ देणार आहेत. तर त्यासाठी कोण कोण पात्र असणार आहे? राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना मोठा दिलासा देणाऱ्या मुख्यमंत्री वयोश्री योजनेस राज्य मंत्रिमंडळाची मान्यता ही पाच फेब्रुवारी रोजीच्या निर्णयामध्ये देण्यात आलेली आहे. दोन लाख रुपये वार्षिक उत्पन्न मर्यादेत पासष्ट वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना याचा लाभ होणार आहे. ज्यांचं काही वर्ष वय जे आहे पासष्ट वयापेक्षा जास्त आहे त्या नागरिकांना याचा लाभ होणार आहे. त्यानंतर ज्येष्ठांमध्ये अपंगत्व, अशक्तपणा याचे निराकरण करण्यासाठी आवश्यक उपकरणे खरेदी करणे, तसेच मानसिक स्वास्थ्य संतुलित ठेवण्यासाठी व मनस्वास्थ्य केंद्रे व योगोपचार केंद्रांद्वारे प्रबोधन व प्रशिक्षण देण्यात येणार आहे. तसेच आरोग्य विभागामार्फत ज्येष्ठ नागरिकांचे सर्वेक्षण व स्क्रीनिंग करण्यात येऊन लाभार्थ्यांची तपासणी करण्यात येईल आणि पात्र लाभार्थ्यांना तीन हजार रुपये एकरकमी थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. स्पष्ट इथे लिहिलेलं आहे, जे काही लाभार्थी आहेत ज्यांचं वय पासष्ट वर्षावरील जास्त आहे त्यांना तीन हजार रुपये जे आहेत ते त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा करण्यात येणार आहेत. त्यानंतर केंद्राची राष्ट्रीय वयोश्री योजना ही राज्यातील निवडक जिल्ह्यात राबवण्यात येते. मात्र mukhyamantri vayoshri yojana राज्यातील सर्व जिल्ह्यात राबवण्यात येणार आहे. या योजनेसाठी चारशे ऐंशी कोटी रुपयांच्या खर्चास मान्यता मिळालेली आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढंच होतं मित्रांनो. असेच नवनवीन व्हिडिओज आणि अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑन करून ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.